जोडचा बादशाह मथुर 1001 पण दाखल झालाय बघा या पुरंदर केसरी मैदानामध्ये. मथुर शुभम दादा, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय म्हणताय, आज मथुरला घेऊन आलात?
हो, मथुरला घेऊन.
मागच्या वर्षी पण मला वाटतं सासवडच्या मैदानात पडलेला मथुर.
हो, मागच्या वर्षी पण पळाला.
आज एक नवीन पैरा दादा, शंभू.
हो, नवीन पायरा.
पैरे काय आलेत मथुरचे सगळे?
पहिले करायला काय, युट्यूबवाल्यांना तारा निघत नाही, त्याच्यामुळे पहिले करतात. पण जो पण आम्हाला न विचारता कोणी पहिलं टाकेल त्याच्यावरती आम्ही फोन करून 100% कारवाई करणार, कारण की आमच्या बैलाचा अधिकार कोणालाही काही पहिले बिहिले टाकायचं नाही. तुमच्या माध्यमातून सांगतोय आणि प्रत्येकाने जरा समजून घ्या. मैदानाला आम्ही खूप लांबून येतो, तुम्ही पण लांबून येता आणि तुम्ही पण मथुरचे चाहते किंवा एक फॅन आहेत, पण आम्ही पण भरपूर लांबून आज घरनं 300-400 किलोमीटर मैदानाला येतो. असं काय करू नका. प्रत्येकाने मैदानात ज्यावेळी मथुर पळेल त्यावेळी पहिला 100% कलतच असतो. आणि आज मथुर जो पळतोय तो खास करून फॅन फॅमिलीसाठी व त्यांच्या चाहत्या वर्गासाठी पळतो, कारण की आज एवढं वय होऊन पण मथुर त्या जोमात पळतो. ते सर्व आपले जेवढे मथुरचे फॅन आहेत व चाहते आहेत त्यांच्यासाठी पळतो. फक्त तुम्ही एकच करा की मैदानाच्या 1-2 दिवस आधी किंवा 5 दिवसाआधीपासूनच पहिला फोडून टाकतात आणि पूर्ण वाट लावून टाकतात युट्यूबवाले.